आपण पाहत आहात Satyadarshan News.
अभिनेता गोविंदा शिंदेसाठी लोकसभा लढवणार. 90च्या दशकात चित्रपटसृष्टी गाजवणारं सिनेसृष्टीतील नाव म्हणजे गोविंदा. आता अभिनेता गोविंदा पुन्हा एकदा राजकारणात एंट्री करणार असल्याचं बोललं जात आहे. यंदा गोविंदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती मिळत आहे. मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघासाठी गोविंदाचं नाव चर्चेत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून गोविंदा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी लवकरच गोविंदा शिंदेच्या शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेणार आहेत अशी माहिती मिळत आहे. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या रेसमध्ये आणखी एक अभिनेत्याचं नाव चर्चेत आहे. अभिनेता गोविंदा आहुजा यांचं नाव सध्या उत्तर पश्चिम मुंबईसाठी चर्चेत आहे. लवकरच गोविंदा हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी या अनुषंगानं अभिनेता गोविंदानं मुख्यमंत्र्यांची वर्षा बंगल्यावर भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उत्तर पश्चिम मतदार संघातून महाविकास आघाडीकडून अमोल कीर्तीकर यांच्या नावाची घोषणा ठाकरेंनी केली आहे. गजानन कीर्तीकर यांचं वय लक्षात घेता त्यांच्या जागी चर्चेतला आणि अनुभवी उमेदवार असायला हवा. या अनुषंगानं अभिनेता गोविंदाच्या नावाची चर्चा सुरू आहे.